नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सलग 4-5 दिवस पाऊस लागून राहिल्यामुळे जमिनीमध्ये बुरशी तयार झालेली आहे व त्यामुळे कांदा रोपाची कूज होत आहे व कांदा रोप जळत आहे. अचानक ऊन पडल्याने त्याचे शेंडेही पिवळे पडलेले आहेत. ह्या प्लॉटला 21 दिवस आज कंप्लीट झालेले आहेत. तर ह्या प्रकारे असे शेंडे पिवळे पडतात व कूज होत आहे बुरशीमुळे. तर त्याच्यासाठी योग्य अशी फवारणी घेणे गरजेचे आहे व त्याला काळे पाणी सोडणे हे खूप गरजेचे आहे. काळ्या पाण्यातून आपल्याला बुरशीनाशक सोडायला लागेल व वरतून फवारणी घ्यायला लागेल. आधी पाणी सोडायचं जेणेकरून रानाला याला काळे पाणी सोडायला लागते, कारण रानाला पावसाने असा कडकपणा आलेला असतो, पोपडा धरते रान. पोपडा धरल्याने पांढरी मुळी ही जागेवरती थांबलेली असते. जागेवरती थांबल्यामुळे मग रोपाची वाढ होत नाही व बुरशी लागते. बुरशी लागल्याने रोपाची कूज होते. त्यासाठी आपल्याला खालून पाणी सोडणे व त्या पाण्यामध्ये कोणते तरी बुरशीनाशक सोडणे. व फवारणीतून नेटिव्हो बुरशीसाठी, तर त्याच्या पातीसाठी आपल्याला ॲग्रोमिनचं मॅक्स घ्यायचं आहे, ॲग्रोमिन मॅक्स. नेटिव्हने काय होते, त्याची बुरशी जी आहे ते थांबते व नेटिव्ह ते ॲग्रोमिन मॅक्सने पांढऱ्या मुळीची वाढ चालू होते. पांढरी मुळी वाढ लागली तर त्याची कूज कमी होते व पाणी सोडल्यामुळे याचं मऊपणा येतो रानाला, चिकटपणा राहत नाही पाणी. तर असे होते, असं कडकपणा येतो याला. तर याला आता आपल्याला पाणी सोडून लगेच फवारणी करायची आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा.